कुठेतरी शेतकरी उभा राहण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच समाजामध्ये नीच प्रवृत्ती त्या शेतकऱ्याला मागं ओढायचं काम करतात. मी आज आहे कोरफळे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या गावामध्ये. या मावशीची बाग आहे. या बागेवरती कोणत्या तरी समाजकंटकाने, ज्याला यांची प्रगती देखवली नाही, ज्याला हे पुढं जात आहेत हे देखवलं नाही, त्याने तणनाशक फवारलं आणि हे मागचे 4 वर्ष तो करत आहे. हे जेव्हा तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला गेले तेव्हा त्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली. याच्या पाठीमागे इथले स्थानिक राजकारणी पण दबाव आणतायत आरोपीला वाचवण्यासाठी आणि ही खूप मोठी दुर्दैवी गोष्ट आहे. आज ही गोष्ट एका शेतकऱ्यावरती आली आहे, उद्या प्रत्येकावरती येईल. ह्या जर प्रवृत्ती ठेचल्या नाहीत तर किती अडचणीची गोष्ट आहे बघा. या माऊलीनं वर्षभर याच्यामध्ये मेहनत घेतली आहे आणि हे आता घाबरतायत. हे म्हणतायत की त्यांना एकच मुलगा आहे, आम्ही जर कारवाई केली तर परत आमच्या घरावरती काय झालं तर, हे तर आता बागेवरती आलंय, पण उद्या जर घरावरती आलं तर ही म्हणजे ह्या नीच प्रवृत्तीला ठेचणं गरजेचं आहे.
हो. मागून खंजीर खूप असतं.
या माऊलीला आपल्याला आधार देणं गरजेचं आहे. या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या वरती एवढी आसमानी संकटं कोसळत आहेत, त्याच्यामध्ये जर ही अशी संकटं कोसळायला लागली आणि ह्या जळक्या वृत्ती जर शेतकऱ्याला संपवायला लागल्या तर शेतकरी कुठे टिकेल? मावशी, हे किती वर्षापासून चालू आहे?
4 वर्ष झालं बघा साहेब, हे आहे. आम्हाला कळत नव्हतं, पण आम्हाला गेल्या वर्षी बी फवारलं आणि अशी काटाडे वरबलल्यापासून आम्हाला माहिती झालं हीच करतंय कोण तर म्हणून. पण यंदा आमच्या पोरानं बघितलं, फवारा ठेवून पळून गेल्याला बघितलेली हाय व्यक्ती माहिती आहे, पण आम्हाला नाव सांगायला येत नाही साहेब.
तुम्ही ऐका, मी तुमच्याकडे आलोय फक्त आधार देण्यासाठी. तुम्हाला इथून पुढे कोणतीही अडचण आली तर मी कायम तुमच्या तुम्हाला घाबरायची गरज नाहीये.
तुमचा आधार आहे, आम्ही खंबीर उभा राहत आहोत तुमचा, हो.
तुम्हाला कोणालाच घाबरायची गरज नाही.
आम्ही ना हो, तुमचा आधार आहे लय मोठा आहे आम्हाला.
इथला स्थानिक व्यक्ती असू दे, त्याचं बी प्रबंध करण्याची आपल्याकडे ताकद आहे. या महाराष्ट्रातला प्रत्येक- या महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्ती तुमच्या पाठीमागे उभा राहील.
महाराष्ट्रानं मला आधार द्यावा एवढीच माझी विनंती आहे कळकळीची.
माझी महाराष्ट्रातील जनतेला हात जोडून विनंती आहे, तुमच्या परीनं जेवढी जमन, फुल नाही फुलाची पाकळी, खाली नंबर देतोय मावशीचा बँक अकाउंट नंबर, त्याच्यावरती टाका. ह्या बागेला आम्ही द्राक्ष बागायतदार संघाच्या मदतीने थोडंसं उभं करायचा प्रयत्न करू. याच्यामधून पाहिजे ते उत्पन्न येणार नाही, पण ही बाग टिकवायचा आणि याच्यामधून आलेलं उत्पन्न आणि तुम्ही केलेली मदत तीच या शेतकऱ्याला उभं करेल. आणि माझी प्रशासनाला विनंती आहे, अजून पण राजकारण्यांचे चाटे बनू नका, आत्ता तरी सामान्य माणसाचे व्हा, नाहीतर हा शेतकरी एक दिवस तुमच्यासाठी पण रुमणं काढेल आणि त्यावेळेस तुम्हाला सहन होणार नाही.